धाराशिव जिल्ह्यात दिनांक 19 जुलै 2025 शनिवार रोजी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली राबवण्यात येत असलेल्या 15 लक्ष वृक्षारोपण संकल्प उपक्रमाला मुरुम नगर परिषदेकडून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. एक पेड माँ के नाम या संकल्पनेला मूर्त स्वरूप देताना मुरुम शहरातील जलशुद्धीकरण केंद्र परिसरात 12 वेगवेगळ्या ब्लॉक तयार करण्यात आले असून प्रत्येक ब्लॉकला राज्याच्या गौरवशाली किल्ल्यांची नावे देण्यात आली आहेत. प्रत्येक ब्लॉकच्या संवर्धनासाठी एक जबाबदार अधिकारी नेमण्यात आला असून नगर परिषदेच्या माध्यमातून वृक्षारोपणाचे संघटित आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार, विविध सामाजिक संघटना, संस्था, सेवाभावी संघटना, विद्यार्थी तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी जवळपास 100हून अधिक व्यक्ती वृक्षारोपणासाठी सक्रियपणे कार्यरत असल्याचे चित्र दिसून आले. विशेष म्हणजे प्रत्येक झाडावर बारकोड लावण्यात आले असून त्याद्वारे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी आणि संवर्धनाची सुस्पष्ट माहिती उपलब्ध व्हावी या उद्देशाने ही योजना राबवण्यात येत आहे. या उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने प्रत्येक नगर परिषदेवर नायब तहसीलदार दर्जाचे नोडल अधिकारी नेमले असून मुरुम नगर परिषदेकरिता नोडल ऑफिसर म्हणून नायब तहसीलदार ज्योती चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याच अनुषंगाने ज्योती चव्हाण व मुरुम नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना वृक्षारोपणाच्या संकल्पनेबाबत संपूर्ण माहिती दिली.
आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी जिल्हा प्रशासनाच्या हरित धाराशिव अभियान यामध्ये जिल्ह्याने 15 लाख वृक्षांचं वृक्ष लागवड करणे आणि त्यांचं संगोपन करणे असा संकल्प केलेला आहे. त्या अंतर्गत मुरुम नगरपालिकेला दिलेलं उद्दिष्ट हे 9000 झाडांचं असून आपण या ठिकाणी 30 आर या जागेमध्ये 9000 वृक्षांची लागवड आज इथे करणार आहोत आपण. यामध्ये 21 प्रकारच्या वृक्षांचा समावेश आहे. वृक्ष जे आहेत सर्व ते सामाजिक वनीकरण विभागाकडून नगरपालिकेला पुरवलेले आहेत आणि या ठिकाणी आपण लोकसहभागातून हे काम करत आहोत. नगरपालिकेचे कर्मचारी, सफाई कामगार आहेत आणि शाळेचे विद्यार्थी आहेत, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर रोटरी क्लबचे बरेच मेंबर्स आहेत, बरेच राजकीय कार्यकर्ते वगैरे ह्या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तर आज दिवसभरामध्ये आपल्याला 9000 झाडं लावायची आहेत. यामध्ये या ठिकाणी मियावाकी या पद्धतीनं आपण घनवन वृक्ष लागवड करणार आहोत. 1 मीटर बाय 1 मीटर असे ब्लॉक बनवले आहेत. प्रत्येक ब्लॉकमध्ये 3 वृक्ष लावणार आहोत आणि एक झुडूप वृक्ष लावणार आहोत. 3 वृक्ष जे आहेत ते 3 उपप्रकारामधले वृक्ष आहेत. त्यामध्ये एक कॅनोपी वृक्ष असणार, एक उंच वृक्ष असणार आणि एक जे आहे ते डेरेदार वृक्ष असणार. तर ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये प्रत्येक कॅटेगरीमध्ये 7 ते 8 प्रकारचे वृक्ष आपल्याला जिल्हा प्रशासनाने प्रोव्हाइड केलेले आहेत. उपवृक्षामध्ये कॅनॉपीमध्ये चिंच आहे, आंबा आहे, जांभूळ आहे, उंच वृक्षामध्ये आवळा आहे, अशोकाचं झाड आहे, त्यानंतर साग आहे, कडुलिंब आहे आणि उपवृक्षामध्ये करंज आहे. या प्रकारची झाड, तुतीचं झाड आहे, या प्रकारच्या झाडाचे म्हणजे 21 प्रकारचे झाडं आपण या ठिकाणी लावत आहोत.
सर, आज सध्या जे वृक्षारोपण होत आहे मुरुम शहर परिसर किंवा जिल्हाभरात, राज्यभरात कुठेही जे काही वृक्षारोपण केलं जातं ते वृक्षारोपण केलं जातं, पण त्याचं संवर्धन केलं जात नाही. तर संवर्धनाबाबत आपली काय इथं नगर परिषदेच्या माध्यमातून काय भूमिका आहे?
या अभियानामध्ये वृक्ष लागवडीबरोबरच संगोपनाचा मुद्दाही आपण घेतलेला आहे. हे सगळं प्रत्येक प्लॉट जे आहे या ठिकाणी इरिगेशनची व्यवस्था केली जाणार आहे, वाहतुकीसाठी बाजूला वॉकिंग ट्रॅक केले जाणार आहेत. प्रत्येक झाड हे जबाबदारी त्या त्या कर्मचाऱ्यावरती ते नेमण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी त्यांचं वृक्ष लागवड आणि संवर्धन करणं देखील तेवढंच गरजेचं आहे.
इथं एकूण किती झाडं लावण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर यात काही ब्लॉक करण्यात आलेला आहे असंही समजत आहे, तर ते ब्लॉक कशा पद्धतीनं आहेत आणि त्याचं कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
हां, तर एक आपण काय करत आहोत की आपल्याला 30 आर ही जागा पाणी शुद्धीकरण केंद्रावरती आहे, त्याला 4 ठिकाणी आपण डिवाईड केलेलं आहे. 4 ठिकाणामध्ये प्रत्येक 12 ब्लॉक्स केलेत. प्रत्येक ब्लॉक हा साधारणपणे 2.5 ते 3 गुंठ्याचा एक ब्लॉक आहे आणि प्रत्येक 2.5 ते 3 गुंठ्यामध्ये आपण गुंठ्याला 300 याप्रमाणे झाडं लावत आहोत. म्हणजे 4 गुंठ्या, 3 ते 4 गुंठ्यामध्ये साधारणपणे 1200 ते 1300 झाडं होतात. अशा पद्धतीने प्रत्येक ब्लॉक आणि प्रत्येक ब्लॉकवरती एक सुपरवायझर नेमलेला आहे. त्या अंडरखाली त्यांना एक 7 ते 8 कर्मचारी लागवडीसाठी दिलेले आहेत आपण. याचबरोबर विद्यार्थी येणार आहेत, विद्यार्थ्यासाठी वेगळे ब्लॉक काढून ठेवलेले आहेत. म्हणजे गावातील नागरिक येतील त्यांच्यासाठी वेगळे ब्लॉक करून ठेवले आहेत आणि त्यांना वृक्ष लागवड करायच्या अगोदर कशा प्रकारे वृक्ष लावायचेत ह्यांच्या देखील सूचना आपण या ठिकाणी देत आहोत.
शहरात कोणकोणत्या भागात वृक्षारोपण करत आहात आणि एकूण किती म्हणजे झाडं आहेत, म्हणजे संख्या किती आहे एकूण?
आता आज या ठिकाणी एका दिवसामध्ये आपल्याला 9000 झाडं लावायचे आहेत, परंतु हे इथंच काम थांबणार नसून इथून पुढे पण रस्त्याच्या दुतर्फा आपण झाडं लावायचं नियोजन आहे. आपल्या मुरुम नगरपालिकेने आता हे 9000 झाडं तर आपल्या जिल्हा प्रशासनाकडून भेटलेले आहेत, परंतु साधारणपणे 4 ते 5 हजार झाडं नगरपालिकेने रोपवाटिकेतून तयार केलेली आहेत आणि त्या रोपांचा वापर आपण शहरामध्ये ओपन स्पेसेस आहेत, रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावून आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक शुभारंभ करणार आहोत.
मॅडम, आपण आज मुरुम नगरपालिकेवरती नोडल ऑफिसर म्हणून इन्चार्ज म्हणून आहात, तर याबाबतीत आपली भूमिका नेमकी इथं काय असणार आहे?
नोडल ऑफिसर म्हणून ह्या ठिकाणी माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नगरपालिका मुरुम या ठिकाणी 9000 झाडं लावण्यात येणार आहेत. त्या झाडाचं व्यवस्थित पद्धतीने लागवड होणं, त्याचबरोबर ज्या पद्धतीने जिल्हास्तरावरून सूचना दिलेल्या आहेत त्या पद्धतीचं काटोकर पद्धतीने पालन होणं आवश्यक आहे. ह्या अनुषंगाने ह्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे.
हे जे वृक्षारोपण आहे जिल्हा स्तरावर आहे की राज्य स्तरावरती? आणि जिल्हा स्तरावरती असेल तर मग त्याचं नाव काय, कुठल्या नावाखाली आणि कुणाचा कुणाचा सहभाग असणार आहे?
ह्याचे जे जिल्हा स्तरावरचं नियोजन आहे, हे ह्या ठिकाणी सर्वच विभागाचं नियोजन आहे. प्रत्येक विभागाला काही झाडाचं उद्दिष्ट दिलेलं आहे आणि ज्या ठिकाणी सरकारी जागा आहे त्या सरकारी जागेमध्ये आपण ह्या ठिकाणी वृक्ष लागवड करत आहोत.
प्रत्येक झाडांना एक बारकोड दिसत आहे, त्याचा नेमका उद्देश काय? बारकोड कशासाठी लावण्यात येत आहे?
बारकोड लावण्याचा उद्देश एवढा आहे की हे जे झाड आहे ते कुठल्या प्रजातीचं आहे, त्याची उंची किती होणार आहे, हे भविष्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला त्या झाडावर आपण स्कॅन करू तर आपल्याला त्याचं पूर्ण कळेल की त्याची उंची किती झाली आहे, त्याचा वाढ किती झालेला आहे, कुठल्या प्रजातीचं झाड आहे, हे आपल्याला समजेल.
एक नागरिक, एक व्यक्ती म्हणून फक्त मुरुम शहरच नाही तर महाराष्ट्र पद्धतीनं म्हणा किंवा या शहर परिसरातील आमचे प्रेक्षक जे काही चॅनलवरती आपली बातमी पाहणार आहेत, तर लोकांना आपण वृक्षारोपणाबाबत, वृक्ष संवर्धनाबाबत काय आवाहन करणार आहात?
मी एवढंच फक्त आवाहन करू इच्छिते की प्रत्येक व्यक्तीने एक व्यक्ती एक झाड हे जे आहे ते प्रत्येकाने आपल्यासाठी एक झाड लावलं पाहिजे, असं मी सर्वांना आवाहन करते.
सर, हरित धाराशिव अभियान एक पेड माँ के नाम आणि संकल्प वृक्षारोपणाचा एका दिवसात 15 लक्ष वृक्षांचा जो संकल्प करण्यात आलेला आहे, याच अनुषंगानं आपण वृक्षारोपण करत आहात. परंतु एक सामान्य नागरिकांना किंवा मुरुम शहर आणि परिसरातील नागरिकांना आपण काय आवाहन करणार आहात?
या ठिकाणी जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेऊन वृक्ष लागवडीचं नियोजन केलेलं आहे, परंतु हा प्रोग्राम तेव्हा सक्सेसफुल होईल जेव्हा सर्व लोक यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवतील. आणि सक्रिय सहभाग हा फक्त आज वृक्ष लागवडीपुरता नसून त्याला संगोपन संवर्धन करून आपण काहीतरी यातून एक मोठी चळवळ उभा करू शकतो. हे जेव्हा लोकांच्या मनामध्ये हा एक भावना निर्माण होईल तेव्हाच हे सक्सेसफुल होईल.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर news portal Facebook page account तसेच आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.